मागच्या काही वर्षापूर्वी आपण राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा घेतल्या आणि ती यावेळेस आपण राष्ट्रीय व्यावसायिक कबड्डी स्पर्धा या ठिकाणी घेतोय. तसेच जिल्हास्तरीय कुस्ती केसरी स्पर्धा याचंही आपण आयोजन केलेलं आहे. महाराष्ट्र कबड्डी असोसिएशन, जिल्हा कबड्डी असोसिएशन तसेच जिल्हास्तरीय कुस्ती संघ या सगळ्यांच्या संयुक्त विद्यमानाने या स्पर्धांचं आपण आयोजन केलेलं आहे. यासाठी आज सर्व आमचे जिल्हा कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष जयंत भाऊ जाधव, आमचे मार्गदर्शक मोहन अण्णा गायकवाड, सूर्यवंशी सर, वाल्मिक सर, शरद पाटील हे सर्व मान्यवर आज जिल्ह्यातून उपस्थित आपल्या तिकडे झालेले आहे. या स्पर्धा अनेक राष्ट्रीय स्तरावरचे संघ यामध्ये सहभागी होणार आहे आणि एक चांगला असा खेळ सर्व सिन्नरकरांना, नाशिककरांना या निमित्ताने पाहायला मिळेल. यासाठी राज्याचे महसूल मंत्री विखे पाटील साहेब हे उद्घाटक म्हणून आहेत. तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष विधानसभेचे अध्यक्ष राहुलजी नार्वेकर हे आहेत. आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय दादाजी भुसे साहेब, तसेच क्रीडा मंत्री गिरीश भाऊ महाजन, आपल्या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब, राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत साहेब, केंद्रीय मंत्री भारतीताई पवार, आपले खासदार हेमंत आप्पा गोडसे असे अनेक मान्यवर या निमित्ताने या स्पर्धेला भेट देणार आहे. ह्या स्पर्धांसोबतच आपण सांस्कृतिक कार्यक्रम देखील ठेवले. आपल्या स्वातंत्र्य उत्सवाला 75 वर्ष झाले, त्या निमित्ताने काही सांस्कृतिक कार्यक्रम, देखावे, तसेच अनेक सिने क्षेत्रातील कलाकार या स्पर्धेला उपस्थिती देणार आहे. चला हवा येऊ द्या असतील, इतर अनेक कार्यक्रम हे 4 दिवस सिन्नरकरांना ही मनोरंजनाची मेजवानी या ठिकाणी मिळणार आहे. समारोपाला देखील एक चांगला असा सांस्कृतिक कार्यक्रम आहे. यामध्ये मुलांचे म्हणजे पुरुष आणि महिला असे दोन्ही संघ राज्यभरातून त्या ठिकाणी येणार आहे. त्यांना वेगवेगळे बक्षिसं आहेत. 1 लाखापासून तर 75,000पासून 51,000पर्यंत असे अनेक बक्षिसं या निमित्ताने या खेळाडूंना आपण देणार आहोत. तसेच वेगवेगळ्या क्षेत्रातले जे काही कोविडमध्ये ज्यांनी आरोग्यात काम केलं, ज्यांनी पर्यावरणामध्ये काम केलं, त्यांचाही या निमित्ताने आपण सन्मान आणि सत्कार या निमित्ताने करणार आहोत. सिन्नरमध्ये आपण एक क्रीडा संकुल उभं केलं आहे. सिन्नर नगरपालिका, खासदार नरेंद्रजी जाधव साहेब, तसेच क्रीडा विभाग यांच्या सगळ्यांच्या सहकार्यातून तसेच काही CSR फंडमधून आपण क्रीडा संकुल उभं केलं आहे. त्यामध्ये क्रिकेटचं टर्फ असेल, पैलवानांसाठी मातीचा हौद असेल, तालीम असेल, एक अतिशय अद्ययावत जिम आहे, कबड्डी व कुस्तीच्या सरावासाठी मॅट आहे, मैदानी खेळासाठी कबड्डी खो खोचं मैदान आहे, ग्रीन जिम आहे, असे अनेक अद्ययावत असं हे क्रीडा संकुल आपण उभं केलं आहे. त्याचं देखील लोकार्पण हे येत्या 2 तारखेला पालकमंत्री दादाजी भुसे साहेब, क्रीडामंत्री गिरीशजी महाजन साहेब आणि छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि सिन्नरकरांना एक चांगलं असं क्रीडा संकुल या निमित्ताने पाहायला मिळेल, त्याचा लाभ त्या ठिकाणी सर्वांना आपल्याला घेता येईल. सर्वांनी ह्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, कारण की आपल्या गावात एवढा मोठा कार्यक्रम होतोय. ज्या स्पर्धा मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी होतात त्या आज सिन्नरमध्ये होत आहे. त्यामुळं आपण सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं मी या निमित्ताने सर्वांना आवाहन करतो, विनंती करतो.
नाशिक जिल्हा कबड्डी असोसिएशन व सह्याद्री क्रीडा युवा मंचच्या माध्यमातून या ठिकाणी सिन्नरसारख्या आपल्या एका ग्रामीण भागामध्ये राष्ट्रीय स्तरावरच्या या स्पर्धांचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. दिनांक 1 ते 4 या डिसेंबरच्या दरम्यान या सगळ्या स्पर्धा होणार आहेत. सायंकाळी साधारण 4 ते रात्री 10पर्यंतच्या हा सगळे सामने या ठिकाणी खेळवले जाणार आहेत. सामने संपल्यानंतर या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमांची सुद्धा मेजवानी या सिन्नर परिक्षेत्रातील या सर्व आमच्या रसिकांना या ठिकाणी मिळणार आहे. आणि मग या निमित्ताने एक क्रीडा क्षेत्राचा आविष्कार असेल किंवा या माध्यमातूनच आपल्याला या अतिशय चांगल्या पद्धतीने हास्य जत्रा किंवा महाराष्ट्राची लोकधरा ही अशी सर्व मंडळी या ठिकाणी आपलं नैपुण्य या ठिकाणी दाखवणार आहे. लक्षावधीच्या या ठिकाणी बक्षिसांची या ठिकाणी मेजवानी या विजयी संघांना दिली जाणार आहे. मग प्रत्येक या ठिकाणी जी मॅच खेळली जाईल त्याच्यामधला उत्कृष्ट खेळाडूपासून तर उत्कृष्ट चढाईवीर, पूर्ण मालिकावीर असे सगळ्या या ठिकाणी बक्षिसं. आणि त्याच पद्धतीने आपण या ठिकाणी बघतो की अनेकदा महिलांच्या या बाबतीतसुद्धा दुर्लक्ष केलं जातं, परंतु मला या ठिकाणी सह्याद्री युवा मंचचं आणि आमचं या आमच्या कबड्डी असोसिएशनचं या ठिकाणी मी आमच्या सगळ्या टीमचं अभिनंदन करेल की त्यांनी या महिलांनासुद्धा तेवढ्याच बरोबरीने संधी देऊन त्याच पद्धतीची बक्षिसांची रेलचेल या ठिकाणी ठेवलेली आहे. त्यामुळे आपल्या सर्वांच्या सहकार्याने हा आपल्या 1 ते 4 दरम्यानचा जो काही आपला हा सगळा प्रयोजन केलेला आहे ते सगळ्यांनी आपण या ठिकाणी येऊन आपल्या या सिन्नर नगरीची आणि नाशिक जिल्ह्याची मान या ठिकाणी वाढेल असे प्रयत्न करावे अशी मी जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या वतीने मी मनपूर्वक प्रार्थना करतो.